वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी एका व्हायरल व्हिडिओची. 5 मगरींचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या मगरी नदीत झुंडीनं फिरून भक्ष्य दिसताच हल्ला करतात असाही दावा करण्यात आलाय. त्यामुळे लोकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. हा व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं याची पडताळणी केली आहे. मग काय सत्य समोर आलं बघूया. 5 मगरींची दहशत, हल्ला करणाऱ्या मगरींनी वाढवलं टेन्शन. कुठे दहशत माजवणाऱ्या मगरी? व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? या मगरींचं हे रौद्र रूप पाहून नदीत पाय ठेवायची ही हिंमत होणार नाही. या मगरींनी नद्यांमध्ये दहशत माजवली आहे. भक्ष्य शोधण्यासाठी या मगरी झुंडीनं फिरून हल्ला करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामुळे हा व्हिडिओ कुठला आहे, व्हिडिओ आत्ताचा आहे का की कोणी लोकांमध्ये भीती पसरवण्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल करताय, असे अनेक सवाल निर्माण होत आहेत. मात्र प्रत्येक व्हायरल व्हिडिओची आम्ही खात्री करतो आणि त्याचं सत्य समोर आणतो. त्यामुळे आम्ही हा व्हिडिओ कुठला आहे याची पडताळणी सुरू केली. मात्र त्याआधी व्हिडिओ सोबत मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. मगरी नद्यांमध्ये फिरून दहशत माजवताय. झुंडीनं फिरणाऱ्या या मगरी अनेक नद्यांमध्ये फिरत असून भक्ष्य दिसताच हल्ला करतात. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं आम्ही व्हायरल सत्य टीमनं याची पडताळणी केली. व्हायरल व्हिडिओ हा अनेक सोशल प्लॅटफॉर्मवर शेअर केला आहे, तर काही वेबसाईट सोशल मीडियात व्हायरल करण्यात आलाय. त्यामुळे आम्ही या व्हिडिओचा शोध घेण्यासाठी रिसर्च केला. त्यावेळी हा व्हिडिओ कोणी बनवलाय आणि कुठला आहे ते स्पष्ट झालं. 5 मगरींचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील नाही. व्हायरल मेसेजमध्ये मगरी गुजरातमधील असल्याचा दावा करण्यात येतोय. मगरींचा व्हिडिओ ऑस्ट्रेलियातील डॉनी जंबरलॉंगनं बनवला. व्हायरल व्हिडिओ ऑस्ट्रेलियातील किंबर्लीतला आहे. त्यामुळे आमच्या पडताळणीत मगरींचा व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा भारतातील असल्याचा दावा असत्य ठरला. हा व्हिडिओ ऑस्ट्रेलियातील असल्याचं समोर आलंय. त्यामुळे असे व्हायरल व्हिडिओ पाहून घाबरून जाऊ नका, कारण असे व्हिडिओ व्हायरल करून दहशत पसरवली जाते. मात्र Saam TV अशा व्हिडिओंची पडताळणी करून सत्यता समोर आणते. Bureau report, Saam TV.